जय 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 राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या दिवसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी स्वराज्य महारालीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे सोलापूर शहरामध्ये राष्ट्रनायक मान्य माधेरावजी जानकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकोणीस एप्रिल रोजी चौंडी येथून या अहिल्या रथाचं स्वराज्य यात्रेच झाली आणि आज या यात्रेचा अठरावा दिवस आहे ही यात्रा महाराष्ट्रभर फिरून एकतीस मे रोजी दिल्लीला जाणार आहे आणि दिल्ली, दिल्ली येथे महाराणी अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशेवा जयंती उत्सव फार मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण कालच जानकर साहेब आणि राहुल गांधी यांनाही आमंत्रण दिलंय शरद पवार असतील स्टॅलिन असतील अखिलेश यादव असतील असे मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत तर महाराष्ट्र राज्यातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी उपस्थित राहावं असं मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं सर्व समाज बांधवांना आवाहन करतो